महिलेस मारहाण करत गर्भपात प्रकरणातील आरोपीस जामीन मंजूर करण्यात आला आहे. यावेळी आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट शेख इम्रान खाजा यांनी युक्तिवाद सादर केला होता. रिक्षा घेण्यासाठी माहेरून 2 लाख रुपये घेऊन ये असे म्हणत शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राहत असणाऱ्या एका गर्भवती महिलेस सासरच्या लोकांनी हातावर ब्लेड मारून तसेच मारहाण केल्यामुळे सासरच्या लोकांविरुद्ध कलम 498 अ, 316, 323, 324, 504, 506, 34 भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र सदरील आरोपीस जिल्हा व सत्र न्यायालयाने आज बुधवार दिनांक 8 मे रोजी सकाळी 11:30 वाजता जामीन मंजूर केला आहे. या कामी ॲडव्होकेट शेख इम्रान खाजा यांनी युक्तिवाद कामी आला. चौसगल्ली बालेपीर भागात राहणाऱ्या एका गर्भवती महिलेस माहेरून रिक्षा घेण्यासाठी 2 लाख रुपये घेऊन ये असे म्हणून सतत तगादा लावला होता. या महिलेला याच कारणावरून तिचा पती नामे शेख इरफान शेख बाबू व इतर आरोपी यांनी मारहाण केली. यामध्ये सदरील महिलेचा गर्भपात झाला अशी फिर्याद सदरील महिलेने शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे केली होती. यावेळी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर आरोपी नामे शेख आमिर शेख बाबू यांनी सत्र न्यायालय बीड येथे अटकपूर्व जामीनसाठी अर्ज केला असता त्याच्या वतीने ॲडव्होकेट शेख इम्रान खाजा यांनी काम पाहिले होते. यावेळी ॲडव्होकेट शेख इम्रान खाजा यांनी कायदेशीर बाबी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिल्या. या बाबी ग्राह्य धरून सत्र न्यायालयाने आरोपीस अटकपूर्व जामीन मंजूर केला. यावेळी ॲडव्होकेट शेख इम्रान खाजा यांनी सहकार्य केले, तसेच त्यांना ॲडव्होकेट पंकज रायभोळे, ॲडव्होकेट अनवर शेख, सूर्यकांत पवार आदींनी सहकार्य केले आहे.